धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू. तुला हाका किती मारू जीव कंठाशी आला, तुझ्या भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तुला हाका किती मारू जीव कंठाशी आला, तुझ्या भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तू नको पान्हा चोरू, तू गाय मी लेकरू, तुम्ही माझे मायबाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू. माझं नशीब रे खोटं सारं गणगोत तुटलं, माझ्या डोळ्यातलं पाणी कधी नाही सुकलं. माझं नशीब रे खोटं सारं गणगोत तुटलं, माझ्या डोळ्यातलं पाणी कधी नाही सुकलं. सांग सांग रे विठ्ठला कसं दुःख मी विसरू, तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी मला जागा तू देशील का? सांग सांग रे विठ्ठला मला पदरात घेशील का? मी अनंत अपराधी मला जागा तू देशील का? सांग सांग रे विठ्ठला मला पदरात घेशील का? फुले वाहते चरणावरी तुझ मायेच लेकरू, तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू, तुम्ही माझेच मायबाप मी तुझेच लेकरू.